इडा पिडा टळू दे, केडीएमसीतील नागरिकांचं आरोग्य सुधारू दे असं म्हणत मनसे कार्यकर्त्यांनी केडीएमसी मुख्यालयामध्ये नारळ फोडले. डेंग्यूमुळे विलास म्हात्रे ह्या तरुणाचा मृत्यू झाला आणि ह्या घटनेच्या निषेधार्थ मनसेनं निषेध आंदोलन केलं. विलास म्हात्रे हा घरातला कमवता एकुलता एक मुलगा होता. त्यांचं कुटुंब आता निराधार झालंय. महापालिकेनं त्यांच्या कुटुंबियांना 50 लाखांची मदत करावी, अन्यथा मनसे महानगरपालिकेच्या विरोधात तीव्र आंदोलन करणार असा इशारा सुद्धा मनसेचे जिल्हाध्यक्ष उल्हास भोईर यांनी दिलाय.
आणि आरोग्य विभाग यापुढे तरी सुधारला पाहिजे, आमच्या लोकांचे बळी नाही गेले पाहिजे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राज ठाकरेंचा. महापालिका, महापालिका, आरोग्य विभाग, आरोग्य विभाग, महापालिका, महापालिकेचा
आरोग्य विभाग, आरोग्य विभाग.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विजय असो. पालिका प्रशासन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. पालिका प्रशासन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अरे महापालिका, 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 महापालिका.
डेंग्यूचा बळी घेतलेल्या महापालिकेचा.
कसे इडा पिडा टळू दे आणि KALYAN डोंबिवली महानगरपालिकेच्या नागरिकांचं आरोग्य सुधरू दे यासाठी आज आम्ही KALYAN डोंबिवली महानगरपालिकेचे हे गेंड्याच्या कातडीचे बसलेले अधिकारी आहेत यांना नारळ फोडलेले आहे की पावसाळा आला की माणसं मारण्याचा कॉन्ट्रॅक्ट सुरू करतात ते. दरवर्षी यांना किती निर्लज्ज का, आज आम्हाला सुद्धा कंटाळा आलेला आहे की यांना किती शिव्या द्यायचा आणि किती यांच्या मागे लागायचं. पावसाळा आला की खड्ड्यामध्ये अपघात होतो, कोणाला तरी घरची चूल विजते, तसं डेंग्यू मलेरिया असे खूप पेशंट तयार असतात आणि मृत्यू. आज काल आज बेतुरपाड्यावर यंग एकदम म्हात्रे 41 30-35 वर्षाचा तरुण आहे, एकुलता एक मुलगा आहे, घरचा कमवणार एकच आहे, त्या घरच्यांनी करायचं काय? मी आपल्या माध्यमातून महापालिका आयुक्तांना आवाहन करतोय की त्या कुटुंबाला 50 लाखाची मदत करावी, नाहीतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना यापेक्षा उग्र आंदोलन आणि मोर्चा काढल्याशिवाय राहणार नाही.
डेंग्यूमुळे त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे का?
खरं तर कालच आम्ही आयुक्तांची भेट घेतली होती, आयुक्तांना संपूर्ण परिस्थिती सांगितली होती, परंतु त्यांच्याकडे कालही आकडा नव्हता, आजपर्यंत कुठलाही आकडा नाही. आजच सकाळी एक विलास म्हात्रे म्हणून पोरगा हा बेतुरकर पाड्यावर वारला आणि त्यानंतर अजून एक महिला आहे की ती ICUमध्ये सिरियस आहे.
अजूनही प्रशासन काय जागं होत नाही. आमचं म्हणणं आहे की ज्या ज्या आजूबाजू जिथे जिथे हे प्रकार आहेत आणि डेंग्यूचे पेशंट मिळत आहेत, 100 ते 150 पेशंट आज फक्त बेतुरकर पाड्यावर आहेत. तर ह्या भागातील जेवढी जेवढी काही बांधकामं असतील आणि ओपन लँड जे काय असतील तर त्या संदर्भात त्यांना एक नोटीस पाठवावी आणि ती बांधकामांची सगळी पाहणी करायला आजचं प्रशासनाने हवे होतं, परंतु आजपर्यंत कुणी अजून गेलेलं नाही, कुठल्याही प्रकारच्या नोटिसा काढल्या नाही. तर ते आमचं म्हणणं आहे, ही मागणी. आणि दुसरं महत्त्वाचं एक की आम्ही ज्या आरोग्य अधिकाऱ्यांची काल चर्चा केली त्यांना म्हणजे मला एक नवल वाटलं की एवढे मोठे आरोग्य अधिकारी असताना त्यांना काय बोलताच येत नाही, त्यांना काय विषय कुठला आणि त्या काय बोलतायत. तर त्यांचं एक आजचा जो बळी गेला हे खरंच त्यांच्यामुळेच ही घटना आज घडली. तर तो पोरगा होता, तो महापालिकेच्या रुग्णालयात ॲडमिट होता 2 दिवस, त्यानंतर तो उलटा सिरियस झाला, नंतर दुसऱ्या खाजगी रुग्णालयात गेला. आणि आज आमचं या ह्याच्यात तुमच्या माध्यमातून मागणं आहे की आरोग्य अधिकारी जे शुक्ला मॅडम आहेत त्यांचं निलंबन झालं पाहिजे.
आकडेवारी देखील कमी सांगितली जाते रुग्णांची.
काल 35 सांगितलं.
आज त्यांचं जर काल बघितलं ना तर त्यांचं म्हणणं आहे की जे सस्पेक्टेड रुग्ण आणि त्यांचं ती जे काय असेल ती तो त्यांचा जो अहवाल असतो, त्यांची जी चाचणी करायची असेल ती ठाण्याला पाठवली जाते आणि ठाण्यावरनं जर ते डेंग्यू जर दाखवला तरच तो डेंग्यू मानला जातो. अरे पण आजपर्यंत एवढी वर्ष झाली आपली महानगरपालिका ही आज 2,500-3 हजार कोटीची महापालिका आहे, बजेटची महापालिका आहे, आजपर्यंत आपल्याला अजूनही ते पेशंटची काय रक्ताची चाचणी तिकडे ठाण्यावरून आल्यानंतर तुम्ही असं ते मॅडम बोलले ना आम्हाला, म्हणजे ही आजपर्यंतची परिस्थिती आहे का? मग आजपर्यंत जर ही जर कंडिशन असेल तर तो 5 दिवसात तो रुग्ण सिरियस होतो, नंतर डेंग्यूचा 5 दिवसात त्या प्लेटलेट जसजशा कमी होत जातात तसतसं त्या रुग्णाची हालत खराब होत जाते आणि 5 दिवसांनी यांचं अजून अहवाल. आणि हे फक्त महापालिकेत रुग्णालयात जेवढे पेशंट आहेत तेवढेच पेशंट सांगतात, पण खाजगी रुग्णालयांमध्ये जे पेशंट आहेत त्याबद्दल काही बोलायला नको.
Thank you.